A B K news twenty four, आवाज जनतेचा.
आई मंगला इंगोले हिच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी दिव्यांगावर मात करून स्वतःच्या कर्तृत्वाने यशस्वी ठसा उमटवणारी यशस्वी तरुणी कुमारी ज्योती रमेश इंगोले पोलिओ सारख्या गंभीर आजारामुळे शंभर टक्के दिव्यांग असतानाही शिवणकामाचा व्यवसाय करून स्वबळावर उभी राहू पाहत आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून तिनं आपलं शिक्षण पूर्ण केलं असून दिव्यांगत्वाची तमा न बाळगता नेहमी चेहऱ्यावर स्मितहास्य घेऊन ती इतरांशी संवाद साधत असते. तिला सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्याची आवड असून श्री क्षेत्र शेगावीच्या राणा संत गजानन महाराजांची आणि संत नामदेव महाराजांची ती परमभक्त असून तिने संत गजानन महाराज मंदिरात एकवीस अध्यायी पारायण पूर्ण केलंय. शिवाय नऊ फेब्रुवारीच्या दिव्यांगांच्या वारी दिंडीमध्ये कारंजा ते शेगाव येथील वारी पूर्ण केली. त्याबद्दल संत गजानन महाराज मंदिर सेवाधारी मंडळाच्या वतीनं विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे यांनी भगवे वस्त्र देऊन मंदिरामध्ये तिचा गुणगौरव केलाय. संत गजानन कृपेने तिच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच मंगलकामना. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.